कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियां। दिल थाम के जहां देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियां। करके दिखा कमाल वो, आके ज़मीं पे दे के जाए आसमां। शाबाशियां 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 शाबाशियां।
सच होने की खातिर जो सपने कीमत मांगेंगे, जाग के रातें कीमत भर देना। जब नजदीक से देखे तो खुशियों के आंसू आए, तू नजरों को वो मंजर देना।
खूबी एक ही एक दिन मिटाएगी तेरी हजार खामियां।
करके दिखा कमाल वो,
आके ज़मीं पे दे के जाए आसमां।
शाबाशियां शाबाशियां शाबाशियां
संस्था अध्यक्ष पुरुषोत्तम Dighe,
शाबाशियां शाबाशियां।
शाबाशिया,
आज मी वनरक्षक या पदावरती वनरक्षक झाले माझे चाकण येथे. तर या माझ्या यशामागे माझे आईवडील, माझे गुरु आणि माझे नातेवाईक तसेच तुमच्यासारखे ग्रामस्थ यांचा आशीर्वाद असल्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचले. तरी मी माझा आज एक सत्कार होत आहे, तर हे अनपेक्षितच होतं. तर मला खूप आनंद होत आहे आणि माझ्यासोबतचे विशाल आंबोने आणि रमेश आंबोने यांचा पण सत्कार होतो, याचाच मला आनंद होत आहे.
सर्व गावकरी व्यक्तींनी आम्हाला शुभेच्छा दिल्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद.
स्ट्रगल काय तुझं काय
ते
विचारलं तर सांगाल का?
प्राथमिक शिक्षण याच शाळेत झालं, जिल्हा परिषद शाळेमध्ये. त्यानंतर जुन्नरच्या हायस्कूलमध्ये शिक्षण झालं. त्याच्यानंतर पुण्यामध्ये अकरावी बारावी, नंतर बी एस सी शिक्षण वगैरे झालं. त्याच्यानंतर एम ए इकॉनॉमिक्स असं केलं. मी अभ्यास करता करता वगैरे त्या त्याचा स्टडी केला आणि त्याच्यानंतर म्हणजे उशिरा जरा अभ्यास, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर हे यश प्राप्त झालं. आणि सर्वांनी पण त्याबद्दल अभ्यास वगैरे करावा वगैरे अशा हे देतो, शुभेच्छा देतो.
जिल्हा परिषद शाळा, कॉलेज आणि त्यानंतर शिक्षण, पुढच्या परीक्षा तुम्ही कशा दिल्या हे तुम्हाला तुमच्या मनाला माहिती आहे. आम्हाला आम्ही तुम्हाला जवळून पाहिलेलं आहे. पण माझी अजूनही अपेक्षा आहे की तुम्ही नोकरी करता करता पुढेही अजूनही परीक्षा द्याव्यात, पुढेही कुठेतरी अजून मोठ्या परीक्षा देऊन कुठल्या पुढच्या हुद्द्यावरती तुम्ही काम करावं अशी आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं मी तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. यानंतर.
की प्रभात उजळले, दिव्यत्वाचा दिनकर बघण्या पावले आपले वर. हर्ष फुलांना सवे घेऊन स्वागत करतो आज, स्वागत सुजनांचे, स्वागत सुजनांचे.
दुर्दम्य इच्छाशक्ती आणि अथक प्रयत्न यामुळं हे यश या विद्यार्थ्यांना, या बालकांना आज प्राप्त झालेलं आहे. कुठलीही गोष्ट जर आपल्याला साध्य करायची असेल तर त्याच्या मागे जिद्द, चिकाटी आणि दुर्दम्य इच्छाशक्ती असावी लागते, तर ती गोष्ट सहज शक्य होते. आपण अनेक उदाहरणं पाहिलेली आहेत. अपंग व्यक्तींनी सुद्धा एव्हरेस्ट शिखर सर केलेलं आहे. या विद्यार्थ्यांकडे पाहिल्यानंतर आपल्याला ते दिसून येतं. आपल्या गावात अनेक विद्यार्थी आहेत. मी आता जवळजवळ मला वाटतं दोन हजार सतरापासनं खडकुंबे या ठिकाणी कार्यरत आहे. खूप अतिशय हुशार विद्यार्थी या आपल्या मातीमध्ये आहेत. मी सोलापूर जिल्ह्यात पण काम केले बारा वर्ष आणि या ठिकाणी पण काम करतोय. तर या ठिकाणची मुलं आणि त्या ठिकाणची मुलं याच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. या ठिकाणची मुलं खरोखरच, मी त्याही गावात बऱ्याच वेळा सांगतो की तुमच्या येथील मुले ती उपजत ही नैसर्गिक त्या मातीचा गुणधर्म का कशाचा गुणधर्म, पण ती मुलं हुशार आहेत. आता त्या ठिकाणच्या मुलांना फक्त आर्थिक पाठबळ चांगलं असतं म्हणून ती मुलं पुढे जातात. ती एम पी एस सी करतात, यू पी एस सी करतात. आता यावर्षी माझा एक विद्यार्थी इंजिनिअरिंगला मला वाटतं त्याला सी ई टीला नव्याण्णव टक्के पडले. त्याचा फ्रीमध्ये त्याचं सांगली या ठिकाणी सिलेक्शन झालं. बरीचशी मुलं नोकरीला पण लागलेली आहेत. पण या ठिकाणची मुलं उपजत हुशार असताना पुढे का जात नाही?
अरे ये ना बाळा वर. हं?
ते याचं प्रमुख कारण आहे ती सातवी किंवा आठवी, नववी, दहावी कॉलेजला गेल्यानंतर त्यांना जे हवं ते मार्गदर्शन होत नाही.
काय रे, कुठे अरे बाळा वर बाळा वर.
मग ती आपली परिस्थिती असो किंवा त्यांना जी गाईडलाईन भेट भेटायला पाहिजे ती होत नाही.
नाही, काय नाही, आपल्याला काय पाहायचंच नव्हतं करायचं आता सगळ्या पोरांचा आहे.
आता थोडासा बदल जाणवतो या ठिकाणी, कारण बऱ्याच वेळा आम्ही शिवनेरीकडे जाताना बरीचशी मुलं तिकडं पोलीस भरतीची तयारी करत असतात, अकॅडमी लावतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आप तिकडं त्या भागामध्ये अकॅडमी किंवा वेगवेगळे क्लासेस जे आहेत त्यांचं प्रमाण भरपूर आहे आणि विद्यार्थ्यांना थोडं एक संगत सोबत यामुळे ती मुलं तिकडे ओढली जातात.
बर बर. हा.
आता हळूहळू आपल्याकडे बदल होत चाललेला आहे. तर हा बदल निश्चितच चांगला आहे आणि हे झालं पाहिजे, कारण शासनाकडे शासन आपला विकास करेल ही गोष्ट आता शक्य नाहीये. तर आपला विकास हा आपणच केला पाहिजे. आपल्या प्रत्येक कुटुंबातील आपल्या प्रत्येकाच्या घरातले एक एक विद्यार्थी जरी लागला, बरेचसे विद्यार्थी आता शिकतायत, कॉलेज करतायत. आता रमेश आंबोली झाला किंवा मग अर्चना झाली, विशाल, ही विद्यार्थी, आता यांची परिस्थिती, रमेशची तर वडील आपले एक दोन एक वर्षापूर्वी त्याचे गेले, त्याच्या पुढे मोठं संकट होतं, काय करायचं. तो मागच्या वेळेस मी बऱ्याच वेळ त्याच्यावर चर्चा करायचो, तो सांगायचा मामा मी असे काही परीक्षा देतो त्याच्या मा माध्यमातून मला पैसे मिळतात, स्कॉलरशिप मिळतात, त्याच्यावर माझं चाललेले. म्हणजे त्याला गरज होती. ज्यावेळेस गरज, आपण म्हणतो ना गरज ही शोधाची जननी आहे. शोध केव्हा लागतो? ज्यावेळेस गरज निर्माण होते. हे वेगवेगळे शोध लावले. तो न्यू न्यूटनचा नियम पाहिला आपण, ते पडलं सफरचंद, ते पाहिलं त्यांनी, हे बऱ्याच जणांनी पाहिलं होतं, पण ते शोध त्यांना त्याला गरज पडली त्याची, म्हणून त्याने ते लावलं. त्याला गरज लागली, मग त्यामुळे त्याने तो शोध लावला, तो नोकरीला आला. आता इथून पुढे त्याचं आयुष्य चांगलं जाईल. अर्चनाला मागच्या दोन वर्षापासून स्थळं येत होती, तर तिनं सांगितलं होतं वडिलांना, मी लग्न करणार नाही, मला पहिलं नोकरीला लागायचे आणि नंतर मी पुढचं ठीक आहे. म्हणजे हे मुलांनी ठरवलं पाहिजे. आता विशाल, विशाल तर एकदम थोडासा अबोलच आहे पहिल्यापासून, पण त्याच्या वडिलांची एक इच्छा नेहमी असायची, नेहमी आता दाजी आमचं नेहमी बोलणं व्हायचं, तर वडिलांचं मला मला असं वाटतं, त्याचं माझं जास्त संभाषण नाही, पण वडिलांची त्याच्या इच्छा होती की हा कुठेतरी लागलाच पाहिजे. ते बऱ्याच वेळा काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे हे विचारायचे. हे प्रत्येक पालकांचं सुद्धा कर्तव्य आहे. पालकांनी सुद्धा जर लक्ष दिलं की आपल्या विद्यार्थी मुलगा काय करतोय, तो शाळेत जातो, मग आल्यानंतर तो काय करतो किंवा शाळेत काय करतो, हे पालकांनी पण व्यवस्थित लक्ष दिलं तर आज मी जास्तीत जास्त त्याच्या यशाचं क्रेडिट त्याच्या वडिलांना देईन. का तर त्यांच्या मनात होतं की माझा मुलगा कुठेतरी लागला पाहिजे. अर्चनाच्या किंवा रमेशच्या वडिलांचं त्यांचं तेच असते, पण मला जाणवलं की अंकुश आंबवणे यांना जास्तीत जास्त वाटायचं की माझा मुलगा लागला पाहिजे. हे प्रत्येक पालकाला वाटलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा त्याप्रमाणे कष्ट केले पाहिजे. आज अर्चना असेल, विशाल असेल किंवा रमेश असेल, यांनी चांगल्या प्रकारे, मला वाटतं विशाल तर एक वर्षातच त्यांनी पोस्ट काढलेले, एक वर्ष झालं त्याने अकॅडमी लावून लगेच पोस्ट काढलेले. रमेश बरेच दिवस वर्ष तो ट्राय करत होता, परंतु त्याने एका वर्षात दोन पोस्ट काढल्या. म्हणजे यश थोडं हुकतं, थोडं थोडं जवळ येऊन त्याचं हे होतं, पण कधीतरी ते आपण गाठतोच, ते त्याने आज मिळवले. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही आता करताय हा अतिशय स्तुत्य आहे. ज्याच्या कोणाच्या डोक्यातून हा आला असेल हा खरंच चांगला कार्यक्रम आहे, कारण या मुलांनी जे यश संपादन केले त्याचं कौतुक करणं हे आपलं एक.